इथे एक प्रथा आहे. नवीन झालेलं जोडपं दर्शनाला येतं तेव्हा नवरा बायकोला उचलून घेतो आणि साऱ्या पायऱ्या चढतो. पण आता कुठल्याही वयात ही प्रथा गंमत म्हणून केली जाते. गाडी पार्क केली आणि आम्ही चालत खंडोबाच्या दर्शनासाठी निघालो. आई, अदिती आणि गौरी खालीच थांबणार. चालत जाता येत नसेल तर खुर्चीवर बसून जाता येतं, पण खुर्ची तेवढी कम्फर्टेबल वाटली नाही, त्यामुळे मंदारची आई इथूनच दर्शन घेणार. इथे एक प्रथा आहे. नवीन झालेलं जोडपं दर्शनाला येतं तेव्हा नवरा बायकोला उचलून घेतो आणि साऱ्या पायऱ्या चढतो. पण आता कुठल्याही वयात ही प्रथा गंमत म्हणून केली जाते. साऱ्या पायऱ्या चढणं शक्य नसतं, म्हणून जमतील तेवढ्या पायऱ्या चढल्या जातात. आणि इथं असलेले फोटोग्राफर त्याचं शूटिंग करतात. काही जोडप्यांबरोबर त्यांची मुलं पण असतात. जेजुरीचा खंडोबा मल्हारी मार्तंड हा केवळ देव नसून तो वीरश्री भक्ती आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचं प्रतीक. खंडोबाची कहाणी थरारक. मणी आणि मल्ल या राक्षसांचा पराभव करण्यासाठी खंडोबानं पृथ्वीवर अवतार घेतला. जेजुरीला सोन्याची jezuri म्हणतात. भाविकांकडून उधळल्या जाणाऱ्या भंडाऱ्यामुळं मंदिर परिसर सोन्यासारखा चमकतो. खंडोबाच्या दोन पत्नी, म्हाळसा आणि बनाई. त्यांच्या व्यक्तिमत्वानं खंडोबाला दोन जगांची ओळख करून दिली. हा गाडी जाण्यासाठी केलेला रस्ता. आज रविवार, वर गाडी आणण्यास परवानगी नाही. सोमवार ते शनिवार गर्दी कमी असताना काही पैसे भरून तुम्ही आपली गाडी वर आणू शकता. पण आज या रस्त्यावरून मोटरसायकल जाताना दिसतात. खंडोबाच्या दोन पत्नी, म्हाळसा हे वैभवाचं प्रतीक तर बनाई आहे साधेपणाची साक्ष. खंडोबाची ही अनोखी कथा आजही आपल्याला समाजातील विविधता जपायला शिकवते. चंपा षष्टीच्या उत्सवात jezuri जिवंत होते. केशराचा वर्षाव म्हणजे भंडारा, हळद.
ढोल ताशाचा गजर आणि yelkot yelkot जय मल्हार या आवाजानं वातावरण भारावून जातं. jezuri ला भेट देताना केवळ दर्शन होत नाही, तर एक रोमांचक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अनुभवही मिळतो. देवळाच्या सभोवती असलेली तटबंदी आणि तटबंदीच्या बाहेर खाली दिसणारा शहराचा भाग. गर्दी बऱ्यापैकी वाढते. 100 रुपये किंवा अधिक भरून तुम्ही लवकर दर्शन घेऊ शकता, पण त्यालाही उशीर लागतो.
खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. इथं येणारा जो भक्त आहे तो आपल्या घरातील देव घेऊन येत असतो आणि jezuri गडावर आल्याच्या नंतर कुलधर्म कुलाचार करत असतो. म्हणजेच आपल्या घरातले कुलदैवत खंडोबाला देवाला देव भेटून बाहेर आला की तळी भंडार अभिषेक जागरण गोंधळ हे विधी करत असतो आणि आनंदाने देवाला सगळ्यात प्रिय असणारा भंडारा म्हणजेच हळद उधळत असतो. येळकोट येळकोट जय मल्हार.
मुलं बाळ सुखी राहू दे त्यांच्या पाठीशी देवा.
खंडेराया माझ्या पाठीशी राहा, माझी हिडापिडा घालू, माझी दुश्मनाचं काय चालू देऊ नको, सोन्यासारखे पिवळे ठेव, कुठं जाईल तुझ्या पाठीशी राहा, नोकरी धंद्यात ये दे, बरकत दे, पानासारखं तळ मिठून चोरी न बोलो, चोरी न बोलो.
खंडेराया माझ्या पाठीशी राहा, माझी हिडापिडा घालू,
म्हणा जय मल्हार. काढा दोन हात काढा.
jay malhar.
तुमची मुलं आणि मंडळी हात लावा, तुमची मुलं मंडळी हात लावा, मुलं मंडळी हात लावा.
इथं जागर म्हणजे गोंधळ सुरू आहे. स्वाती मीठ मसाला लावलेली काकडी घेते. मस्त लागत होती. फोटो सेशन चाललंय. बघताना खूप मजा आली. हातात तलवार घेतलेली रणरागिणी आई अदिती आणि गौरी वर येऊ शकल्या नाहीत, त्यामुळे नंदीच्या समोर राहून दर्शन घेत आहेत. त्यांचा एक फोटो.
काय घेतलंस? उघडून दे नानी.
Cotton candy. अच्छा. आता जेजुरीतून आम्ही निघालोय. गौरीची काय तक्रार आहे? गौरी, तुझी तक्रार काय आहे? दिदाबद्दल तक्रार आहे का?
शहरात दिसणारं बऱ्यापैकी हॉटेल, हॉटेल दुर्गा. तिथं आम्ही पुरी भाजी, बटाटेवडा, मिसळ आणि चहा घेतला. कटवडा सांगितला होता, पण कटवड्याऐवजी वडा सांबार आलं. बटाटे वडा सांबार. त्यामुळं किमोनं कसाबसा ते संपवलं. म्हणजे फक्त बटाटे वडाच खाल्ला, सांबार तसंच ठेवून दिला.
गौरी, तू काय खाल्लंस? काय खाल्लंस काय पण? मंदार, आपण कुठून कुठे निघालोय? जेजुरीहून निघालो.
हा, jezuri निघालोय.
आणि
आता ह्याचा शनी शिंगणापूरला जातोय, शनी शिंगणापूर.
हा.
हा रस्ता जाणार तो सातारा रस्ता जो आहे, सातारा अहिल्यानगर औरंगाबाद रस्ता, तो हा रस्ता आहे नॅशनल हायवे.
तुला बोलला आणि
आता पुढे आपल्याला पहिल्यांदा आपण जाणार ह्याला अहिल्यानगरला.
हा, हा.
अहिल्यानगरच्या पुढे साधारण एक शनी शिंगणापूर आहे.
तेरे को बोला.
शनी शिंगणापूरचं आपण बुकिंग केलंय.
नाही, फोन करून ठेवलाय. तिकडे जागा मिळणार, फोन केला आपण.
बाबांचा चष्मा गोल.
गोड.
आजीचा चष्मा गोल.
गोड.
माईचा चष्मा गोल. नाही, मम्माची चपाती नाही केली. मम्माची चपाती बाकी येते आणि चपाती बाकी येते.
आता मी रेडिओ बोलणार. आजच्या बातमीत गौरी मंदार सावंत यांनी किमया मंदार सावंत
मला मला चपातीच पाहिजे.
मम्माची चपाती गोल.
नाही, तू स्वतः नाही करायचं, मी डब्बा मारणार ना तेव्हा चालू करायचं.
हा, ओके. मग सर, मम्माची चपाती गोल गोल, बाबांचा रुपया गोड गोड. काय पुढे? माझं डोकं गोल गोल नाही. आजीचा चष्मा गोल गोल,
बाबांचा रुपया गोल गोल,
गौरीचे डोळे गोल गोल.
दिदाची गोळी गोल गोल, दिदाचं डोकं
आता दुसरं काय दिला, दुसरं काय दिला.
छानसा रस्ता. चिंकारा जातीची हरणं इथं पाहायला मिळतात, पण आम्हाला काही दिसली नाहीत.